हो, कसला डेंजर पळतोय. Good morning, good morning. Leo ची लय पळापळी चालली. Leo पळू नको, लागन.
अरे गप ना गप.
पडन ती तुझ्या नादात, गप. <laughs>
यो काय रे, एवढी चालली गदडे, हे छिद्र पडलं इथं, मला बुजवायचं. छिद्राने एक जम केली. वर पाडलं होतं, आता पार खाली झालं.
ताण लागली.
हा, काय झालं?
गुलाबाची फुलं, गुलाबी.
आणि कसं काय काम करायचं आज मग?
गुलाबी गुलाबी.
हा, तर मग नाही करायचं, सकाळी गेलता तिकडे.
Leo आणि गुलाबाची फुलं एकाच फ्रेममध्ये. काय बघतो Leo? ते पळतोय
ए, दमतो रे तू, म्हणशील अजून येईन. त्याला आता उद्या बुजवी.
हळूच हळूच लागन पायाला.
चालले आता.
<laughs> तुझ्याबरोबर बोलतोय काहीतरी तो. नको जाऊ म्हणा.
कोणचं? बाई नाही विचार आता, बाई नाही विचार.
तिकडं नाही येणार Leo ती.
यो तिकडं नाही चालले.
गेली गेली, गप.
चालल्या.
तुला अजून बरंच काम आहे तिथं. कोणतं?
घरातलं, जुन्या घरातलं.
तुम्ही सांगितलं काय?
हां.
2000 तिथं
वाव, किती छान दिसते ते फुलं.
तिथं जाऊन
मस्त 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 मस्त. वाऱ्याने डुलते तर फुलं.
त्यांच्या गावात आहे काय?
Leo चं काय चाललंय? गुलाबाची फुलं खायचं काम. Leo
खात आहे का? तोडितोय.
बघ ना, त्याला बघवत नाही, चांगले फुलं दिसते ते.
तोडतो. अगं बाई, तोडून टाकतोय पण.
बघ ना, तोडून टाकतोय खाली. गपरे, किती भारी दिसतात फुलं. Leo sir. हे आमचं अपराजिताचं निळसर फुल. Leo च्या अंगणात आलाय पिवळा सोनचाफा आणि त्याचा सुगंध पसरलाय पूर्ण अंगणामध्ये. वाव, किती छान दिसतंय फुल. चिवताईचा चाललाय नाश्ता. बाजरी आहे त्यामध्ये, मक्याचं कणीस आहे, बाजरीचं पण कणीस आहे. घाबरत घाबरत जेवण चाललंय तिचं. Leo ला घाबरती. Good evening. शेळ्या गेल्या Leo, गेल्या. Leo असं नाकात नाही जात पाणी. पेरू खातोय Leo, पेरू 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 लय आवडत आहेत Leo ला, नाही का Leo? म्हणजे हिलो हिलो. झोपायचं नाही तुला? दात दाखव तुझे, दात दाखव ना. वाव, नाजूक दात Leo चे, किती मोठे दात आहेत बाबा. गुड्ड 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 गुड्ड. कुठं पळाला? काय डिटेक्टिव्ह, काय दिसलं? काय शोध घेतोय Leo? कुठं घुसू नको. काय कसला वास येतोय आता तुला? लागन कुठं नको घुसू. चल झोपायला, या इकडं झोपायला. साहेबांचा राऊंड चाललाय, Leo साहेबांचा पूर्ण अंगणाला. Bye, good night.